शिक्षक द्यायचा आणि दुसरा शिक्षक पेन्शनचा द्यायचा. एका बाजूला दोन हजार बारापासून शिक्षक भरती बंद आहे आणि म्हणून मूळ शासनाच्या आर टी दोन हजार नऊच्या कायद्याला हा काळीमा फासणारा शासन निर्णय आहे. म्हणून मी शासनाचा निषेध करतो. आर टी नऊ दोन हजार नऊच्या कायद्याची अंमलबजावणी जर तुम्हाला होत नसेल तर तुम्ही राज्य करू नका. आणि म्हणून त्यानुसार एकही शाळा या राज्यातली तुम्हाला बंद करता येणार नाही विद्यार्थ्याची अट सांगून. आणि म्हणून रोज एक जी आर, दहाला एक, वीसला एक, ही शाळा बंद करा, त्या मुलांना इकडं पाठवा. अरे एक विद्यार्थी असला तर त्या ती शाळा बंद करता तुम्हाला येणार नाही. या ठिकाणी प्रत्येक गावात, वाडीवर, तांड्यावर, वस्ती शाळेवर शाळा बांधलेली आहे. तिथं लाखो रुपये खर्च करून इमारत केले तयार केलेली आहे. त्या इमारतीवर खर्च झालेला आहे आणि तुम्ही ती शाळा बंद करता, त्या इमारतीचं काय करणार? त्या लेकराच्या शिक्षणाला जबाबदार कोण? आणि म्हणून असं वाटेल ते निर्णय तुम्हाला घेता येणार नाहीत. आर टी दोन हजार नऊच्या कायद्यानुसार तुमच्यावर जबाबदारी आहे. खरं तर अतिशय शिक्षणाकडे पाहण्याचा दृष्टिकोन शासनाचा दूषित आहे. शिक्षण ही गुंतवणूक आहे, शिक्षणातून माणूस तयार होतो, ही दृष्टीच तुमची बदलून गेलेली आहे. आणि मग राज्य करताना माझी विनंती आहे, या ठिकाणी मी आमचे सगळे टीम जवळजवळ वीस बावीस जिल्हा अध्यक्ष, सतरा संघटना, या सगळ्यांची ताकद मिळून हा प्रचंड मोर्चा आपण आता या ठिकाणी पाहत आहोत. आणि म्हणून शासनाला आपल्या माध्यमातून मी विनंती करेन की आणखीन गणवेश जून दोन हजार पंधराला सॉरी पंधरा जूनला तुम्ही गणवेश द्यायला पाहिजे होता. गणवेशाचे पैसे कुठे गेले? काय चालू आहे? तुम्ही दुसरा ह्या पद्धतीनं पंधरा जूनला पुस्तकं वाटली, सत्तर टक्के लेकरांना पुस्तक द्या. अरे आर टी दोन हजार नऊचा कायदा असं काय सांगतो? सक्तीचं शिक्षण, मोफत शिक्षण. मोफत शिक्षण याचा अर्थ पुस्तकं तुम्ही सगळ्या शंभर टक्के विद्यार्थ्यांना द्यायला पाहिजे ना. सत्तर टक्के लोकांना पुस्तकं द्या, तीस टक्के लोकांना कुणाला द्यायचं नाही. आणि म्हणून हे आर टी कायद्याचा भंग करणारे या सगळ्या क्रिया आहेत. मी शिक्षण मंत्री, मुख्यमंत्र्यांना माझी विनंती करेन की वेळीची धोका तुम्ही ओळखून घ्या. आता शिक्षक रस्त्यावर आलेला आहे आणि शिक्षक जेव्हा रस्त्यावर येतो ना, सगळे रस्ते बंद होतात. आणि म्हणून एक बुलंद शक्ती आम्हाला दोन हजार पाचच्या नंतरच्या लोकांना पेन्शन नाही. एकदा आमदार तुम्ही निवडून आला की तुम्ही पेन्शन घ्या, तुम्ही मेडिकल बिलं घ्या, तुम्हाला कोणीच बोल बोलत नाही, तुम्हाला कोणी विचार करत नाही. परंतु या राज्यातला शिक्षक असो, कुठलाही कर्मचारी असो, तो आयुष्यभर काम करतो. अठ्ठावन्नच्या नंतर त्याला पेन्शनची खरी गरज आहे, तुम्ही ती बंद करता. पेन्शन नंतर ही
काही आहे ते पेन्शनचा संबंध आहे. या मागण्यामध्ये जे आजचे मोर्चे आहेत ते पेन्शनच्या तीव्रतेबद्दलचे आहेत. सरकारने जी जी आश्वासनं दिली त्याची अंमलबजावणी केलेली नाही म्हणून हे मोर्चे आहेत. सरकार हे खोटं बोलतं हे जनतेच्या समोर आणण्यासाठी, कारण शिक्षण हक्क हा अत्यंत महत्त्वाचा मूलभूत अधिकार आहे. तो अधिकारच आता ह्या महाराष्ट्र शासनाकडून तुम्हाला सांगतो डावलला चाललेला आहे. आणि जर हे सर्व मागण्या आमच्या जी काही आहेत सतरा मागण्या, त्या सर्व मागण्या जर मान्य नाही झाल्या तर बेमुदत सर्व महाराष्ट्रभर शाळा बंद राहतील.
करी जवळपास सहा हजार शिक्षक या मोर्चामध्ये समाविष्ट झालेले आहेत. महाराष्ट्र शासनाने जे बोलतं ते करत नाही आणि पंधरा मार्चचा जो जी आर आहे, त्याचप्रमाणे नऊ सप्टेंबरचा जो जी आर आहे हा संपूर्णपणे वापस घेतला पाहिजे आणि शिक्षकाला शिकवू द्या ही भूमिका त्यामध्ये आहे. मित्रांनो, याचबरोबर जिल्हा परिषदचे सुद्धा काही आमचे प्रश्न आहेत. पदोन्नती असेल, निवड श्रेणी असेल आणि काही गोष्टी असेल, या गोष्टी जिल्हा परिषद लातूर हे आमच्यामध्ये शिक्षामध्ये समाधान व्यक्त करत नाही. शासनाला स्पष्ट इशारा आहे, महाराष्ट्रामध्ये मोर्चा होतात आणि विशेषतः आमच्या जिल्ह्यामध्ये सर्व वरिष्ठ पदाधिकाऱ्याच्या मार्गदर्शन निर्वाणीचा इशारा आहे महाराष्ट्र शासनाला. जे बोलतात ते करत नाहीत, जे आश्वासन देतात ते त्याची अंमलबजावणी करत नाही. जर वापस जर नाही घेतले संपूर्ण शाळा महाराष्ट्रातल्या प्राथमिक बंद होतील. मी या ठिकाणी या तुम्हाला खात्री.